हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज बनवायची बघा मला मस्त इडली आणि सांबर, आणि सांबरची रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर इकडं पातेल्यात ना मी थोडंसं तेल गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, लसूण, कोथिंबीर हे तर सगळं मी चॉपिंग पॅडवरती सगळं निवडून ठेवलेलंच आहे. आणि त्याच्यासाठी बघा एक शेवग्याची शेंग, अर्धा भोपळा आणि मुगाची तुरीची डाळ, दोन्ही डाळी मिक्स करून असं मी शिजवून घेतलेली शेवग्याची शेंग. तर सगळं मिक्स करून ना एकत्र शिजवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर पातेल्यात बघा थोडंसं जिरी, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि अगदी थोडंसं बघा थोडंसं हिंग पण वापरणार आहे मी, एकदम साध्या सिंपल पद्धतीत. आणि हे जे आपले मसाले आहेत बघा, हे जे रोजचेच मसाले आहेत बघा, धने पावडर, मिरची पावडर, काळा घरगुती मसाला, हे जे आपले रोजचे गरम मसाला, रोजचेच मसाले आहेत. एवढी छान आपली मस्त सांबर झाले ना. आणि इकडं म्हणलं तर आपली मस्त इडली पण अगदी रेशनच्या तांदळापासून आपली इडली बघा, आणि रेशनच्या तांदळापासूनच खरं सांगते खूप छान लागते. एवढी छान आपलं मस्त सांबर झालंय. तर या तुम्ही पण सगळे टेस्ट करायला. आणि इडली म्हणली तर अगदी मऊसूत कापसासारखी आपली इडली झालेली आहे, अशा पद्धतीची इडली झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा एक वेळेस नक्की खरंच करून बघा. अशा माझ्या माऊलीचं चाललंय नाश्ता करायचं आहे ना माऊली?
हा.
तर मस्त इडली सांबरचा टेस्ट बघायचं चालू आहे. आणि इकडं माऊलीच्या पप्पांचं पण चालू आहे. आणि रात्रीचे बघा जरा थोडेसे पोंगळे राहिले होते ना, जरा मला ह्याच्यासाठी ते पण दिले. आणि इकडं आपलं मस्त इडली तयार होते अजून. सांबर पण अगोदरच बनवले, एकदम चमचमीत असं सांबर झालेलं आहे. तर या मस्त सगळे इडली सांबर खायला.
या सगळे इडली सांबर खायला.
तर आज बनवणार आहे मी आवळा कँडी आणि ती पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इकडे बघा एकदम मोठे मोठे ना असा आवळा घेतलेले आहेत मी, एक दहा बारा आवळे घेतलेले आहेत. आणि खरं सांगते हे आवळे पण ना ताजे आहेत, अगदी आत्ताच काढून आणलेले आहेत बापूंनी येताना. आणि इकडे बघा पातेल्यात ना मी पाणी ठेवलेले थोडंसं गरम करायला, आणि त्याच्यामध्येच हे आवळं आपले स्वच्छ धुवून घेऊन त्या पातेल्यात टाकले शिजायला. आणि एक पाचच मिनटं बघा, अगदी पाचच मिनटं हे आवळे ना मस्त शिजाय शिजवून घ्यायचं. आणि जास्त वेळ काही लागत नाही आवळं शिजायला बघा, अगदी पाचच मिनटात ना छान असं शिजून निघतात. एकदम साधी सोपी असं आवळा कँडीची रेसिपी ना माझ्या पद्धतीची ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आणि असं बघा खालीवर खालीवर करून ना एक दोन मिनटं आपले आवळं शिजवून घ्यायचे. त्याच्यानंतर हे सगळे आपलं फोडी फोडी करून घ्यायचं. थोडंसं गार झालं की असं फोडी फोडी करून घ्यायचं. त्याच्यावरची जेवढी साल निघेल तेवढी. तर असं मी सगळी काही साल काढत बसली नाही. इकडे एक पातेलं घेतले आणि हे आपल्या आवळा कांडी आवळा कँडी बनवण्यासाठी जे फोडी केलते ना ते सगळे आपल्या पातेल्यात सगळे का टाकून घ्यायच्या. त्याच्यानंतर साखरेचं बघा साखरेचं प्रमाण सांगते. तर साखरेचं प्रमाण मी अंदाजानेच घेतलेले, असं मोजून वगैरे घेतले नाही, तर माझ्या अंदाजाने बघा माझ्या अंदाजाने चारशे पाचशे ग्रॅम साखर आहे, एवढी साखर घेतलेली मी. तर सगळी साखर बघा असं आपल्या पोळीला ना सगळी मिक्स झाली पाहिजे. तर असं खालीवर खालीवर करून ना असं घ्यायची साखर. आणि एक दोन दिवसासाठी मी असं ठेवणार आहे. त्याच्यानंतर बघा हे असं वाळवून घेतलं एका ताटात ना, असं सगळ्या फोडी पसरून छान असं आवळा कँडी बनवण्यासाठी वाळवून घेतल्या. तर त्याच्यानंतर बघा मिक्सरवरती अगदी थोडीशी ना चिमूटभर मी साखर अशी दळून घेतलेली, तीच साखर मी घरचीच वापरणार आहे. तर असे एकदम पद्धतीने बनवाल तर एकदम खूप छान असं आपल्या आवळा कँडी होईल. आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीत, गावाकडच्या पद्धतीत खूप छान असं आपल्या आवळा कँडी झाली बघा. चवीला पण खरं सांगते खूप छान. आणि एखाद्याला बघा पित्त वगैरे होत असेल तर हे सकाळी सकाळी ना उपाशी पोटी खायला खूप छान आहे. तर कशी वाटली म्हणजे आवळा कँडीची रेसिपी तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा एक वेळेस नक्की करून बघा.
चाललाय कार्यक्रमाला आजीसोबत आणि बापूसोबत. आत्या पण चालल्या त्या आणि माऊली बाळ पण चाललाय. माऊली बाळ इकडे ना. आणि माऊली बाळ आता रुसलाय बघा. माऊलीचे पप्पा पण आलेत. माऊली रुसलाय, माऊलीला.
आणि आज कसं झालं माहिती आहे का, स्वीट कॉर्नची मका भाजायचं होतं बघा, माऊलीला आज मका खायची होती आणि मका भाजायला घेतली, पण काय झालं माहिती आहे का, पुढे सांगते तुम्हाला. आज माझ्यासोबत ना इतकी फजिती झाली. एक दिवस ना असं होते, सकाळची थोडीशी इडली राहिली होती बघा, ते पण थोडंसं मी शिजायला लावलं एक भांडं. आणि आज कसं झालं तर माहिती आहे का, माझ्यासोबत मला हे अर्जंट ब्लाऊज द्यायचा होता आणि मग काय ब्लाऊज पूर्ण करून ठेवला. मग नोट्स जे लावायचे राहिलं होतं ते नोट्स जे लावायचे होतं ते राहूनच गेलं होतं. मग काय नोट्स लावायला ला रात्रीच्या साडेआठ वाजल्या. मग ते का नाही ते ताई आले बघा ब्लाऊज न्यायला. मग काय तेव्हा त्यावेळेस मला नोट्स लावावं लागलं. आणि मग काय माझं चाललं होतं त्याच्यात स्वयंपाक, माझं चाललं होतं स्वयंपाक, पण असं म्हणलं त्यांना अगोदर देणं गरजेचं आहे, कारण सकाळी त्यांना सहा वाजता जायचं होतं. मग अशा बघा नोट्स लावून घेतल्या, लेस वगैरे सगळा ब्लाऊज अगोदर मी सगळा ब्लाऊज पूर्ण केला होता. माहीत नाही आज असं का झालं माझ्यासोबत. आणि कधी कधी मी ब्लाऊज पूर्ण सगळा ब्लाऊज पूर्ण झाल्याशिवाय मी हे करत नाही, ठेवून देत नाही. पण आज का नाही माझा ब्लाऊज अर्धाच राहून गेला होता, कारण नोट्स लावायचीच राहून गेलं तर मी. आणि त्यांनी सांगितलं तर नोट्स लावायला, तर एक दिवसाची फजिती होती तुमच्याबरोबर.
आता वाजलेत बघा संध्याकाळचे सात, सव्वा सात. आणि आज काय झाले माहीत नाही, आज काय व्हिडिओ अजिबात शूट केलं नाही सकाळपासून ना काम आणि त्याच्यात तब्येत काय बरी नव्हती. तर तुम्ही म्हणत असाल हे काय रोजचंच आहे, पण आज असं का होते माझ्यासोबत माहीत नाही. पण दिवाबत्ती वगैरे केली आणि आज काय झाले माहीत नाही, तब्येतीला सर्दी, डोकं, थंडी, ताप असं झालं आहे आणि पाक असं अंग मोडून आल्यासारखं झालं आहे काय म्हणतात तसं. आणि चला म्हणलं स्वयंपाक वगैरे करा. आत्ताच माऊलीचे पप्पा पण आले, चहा वगैरे झाला सगळ्यांचा. आणि स्वयंपाक म्हणलं तर आज सकाळचा स्वयंपाक होता. आणि आता म्हणलं तर फक्त गरगट आणि भात करायचा, सगळ्यांच्या आवडीचा गरगटा भात. आणि तुम्हालासुद्धा आवडत असेल तर आज माऊलीच्या पप्पांनी बघा सकाळी पण आत्ता पण मला मदत केली शेळीला मका वगैरे ठेवायचं, पिल्लांना पण, आणि सकाळी पण त्या ठेवू लागलेला आत्ता पण. तर चला माहीत नाही तब्येतीला काय होते काय नाही, माझ्याच मागं काय आणि मला माहीत नाही, मला असं वाटतं की मलाच का सारखं असं होतंय. तर डोळ्यातनं बघा डोळ्यातनं पण पाणी वगैरे येते सारखं आणि डोक्याला काय झालं माहीत नाही, डोकं एक दुखतंय. सकाळी सकाळी गवताला जायचं होतं, तर सकाळी सकाळी पण हे असंच झालं. तर मग गवताला जायला बराच उशीर झाला, अकरा साडे अकरा सा साडे दहा पावणे अकरा वाजल्या गवताला जायला आणि तिथून यायला दुपारच झाली, दोन अडीच वाजल्या. आणि सकाळचं जेवण म्हणलं तर दुपारी झालं आहे. तर आपल्या अक्षरचं चाललं आहे अभ्यास. आणि आज कसं झालं माहिती आहे का, दळणाला पण सुट्टी आणि आज माऊलीचे पप्पा पण लवकर आलेत, अजून एक पण दळण नाही. आणि काल बरेच भरपूर अशी दळणं होती आणि माझी काल फजिता, काल माऊलीच्या पप्पांचं यायला भरपूर असा उशीर झाला होता, त्यांना काल भाडं होतं आणि मला भरपूर अशी दळणं होती. अक्षरशः मला स्वयंपाक करायला आठ वाजलेल्या, तिथून मी परत स्वयंपाक केलेला. असं होतं कधी कधी माझ्याकडं सोबत ना इतकी मोठी फजिता होती ना, तर खरं सांगते भरपूर. आणि एक माऊलीच्या पप्पांना बघा, त्यांना एक घटना म्हणजे की त्यांच्याबरोबर एक असं घटना घडलेली आहे, तर त्यांनी काल मला सांगितलेलं, ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. तर असं सांगणार आहे ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, मला काय सांगितलं काय नाही. तर काय काय लोक इतकं म्हणजे असं इतकं आता ते बोलू शकत नाही, पण इतकं हे असतात ना, एवढीशी घाण असतात ना, तर खरंच लय घाण असते. देवात पण ना भेदभाव करते देवात सुद्धा. तर माऊलीच्या पप्पांना एका एका ताई दादा भेटले होते बघा, त्यांनी सांगितलं त्यांचा म्हणजे की त्यांना जे अनुभव आले ना त्यांना ते अनुभव त्यांनी सांगितलं माऊलीच्या पप्पांना आणि माऊलीच्या पप्पांनी ते मला सांगितलं. तर काय काय लोक ना इतके म्हणजे मस्त इतके हे असतात ना, देवात सुद्धा भेदभाव करते. देव सगळेच देव देव तिथून सगळे सारखेच असतात, पण अशी लोकं पण असतात, ह्या देवाची सेवा करा, ते देवाची सेवा करा, ह्या देवाची सेवा करू नका, ते देवाची सेवा करू नका. बापरे बापरे, काय लोकं पण असतात ना. तर खरं सांगते तुम्हाला, इतके लोकं आजकाल ना, मला तर ते सांग ऐकून ना अक्षरशः विशेष विशेष वाटलं. अशी लोकं आहेत ना, मला वाटतं माहीत नव्हतं हे अशी पण लोकं असतील म्हणून. खरं सांगते लय लोकं म्हणजे लय ह्याच्यासारखे आहेत लय काय काय लोक म्हणजे की सांगू शकत नाही काय म्हणतात ना तसं. तर सांगूनच टाकते तुम्हाला. तर काय झालं होतं बघा, एक ताई दादा भेटले होते माऊलीच्या पप्पांना, ते अकलूजमध्ये भेटलेले आणि त्यांना जायचं होतं दुसऱ्या गावाला. तर त्या गावाचं आता काय नाव घेत नाही मी. तर त्यांना जायचं होतं, इतकं भेदभेद आले होते ना, खरं सांगते लय भेदभेद आले होते, त्यांना सोडायचं होतं. आणि माऊलीच्या पप्पांना म्हणले की आमच्याकडे एवढेच पैसे तर आम्हाला एक अशा अशा एका ठिकाणी सोडा. तर माऊलीच्या पप्पा म्हणले असू दे माऊली, म्हणजे असं काही नाही, एवढेच द्या तेवढेच द्या, असो चालेल म्हणले. आणि इतके बघा त्यांना इतकं त्यांच्यावर इतकं मोठं संकट होतं, इतके भेदभेद होते. तर एका म्हणजे एका एका शेतकऱ्याच्या ते कामाला होते तिथं, शेतकऱ्याच्या ते का राहायला पण होते तिथंच आणि कामाला पण होते तिथंच. बघा त्या शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं की त्यांना म्हणत होते त्यांना की बाळूमामाची सेवा करा आणि स्वामी समर्थाची सेवा करू नका. असे असते का कुठं लेक लोक असे बोलतात स्वामी समर्थ आणि बाळूमामा हे पण एकच आहे. तर मी दोन्ही पण देवाची सेवा करत असते, बाळूमामाची स्वामी समर्थाची तुम्हाला तर माहीतच आहे. आणि शक्यतो जसं म्हणजे जसं वेळ भेटेल तसं मी आम्ही बाळूमामाला पण जात असतो. असं काही नसतं की ह्या देवाची सेवा करा आणि त्या देवाची सेवा करा. तर ते ताई दादा बघा स्वामी समर्थाची सेवा करत होते. पण आणि असं त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की स्वामी समर्थाची सेवा करा, करू नका आणि दत्ताची सॉरी बाळूमामाची सेवा करा. असं कुठं असते का देवात पण भेदभाव बाबतीत की लोक ना असो. अजून बरंच काही पण मला काय आठवण असं झाले, जसं आठवलं तसं मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. तर चला मला आता स्वयंपाक बनवायचा आहे.
मला ना बऱ्याच दिवसातून असं मस्त पालकचा गरगटा बनवायचा आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीत. आणि मग अशी बघा पालक आली होती दारावरती विकायला ना, तर मी एक पेंडी घेतलेली आणि त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकलेली मी शिजायला. बटाटं टोमॅटो असं काही टाकत नाही मी, फक्त डाळ असेल तर बास इतकंच. आणि इकडे मी टाकली पालक शिजायला, ह्याच्यामध्ये ना थोडीशी मिरच्या पण टाकलेली मोडून. आणि इकडं आपला रेशनच्या तांदळाचा भात, तर भात आणि गरगटा तर खायला सांगते खूप छान लागतं. हे सकाळची जी भाजी बनवलेली बघा ते तशीच भाजी राहिलेली, म्हणलं चला आता भात आणि गरगटाच बनवूया. सकाळच्या चपात्या भाजी हे पण राहिलेलं.